जय शिवराय मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये तुमचं नाव आहे का नाही किंवा तुमच्या पूर्ण गावाची लिस्ट कशी बघायची याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर PM किसान हे नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. आता हे नाव टाकून सर्च केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता PM kisan beneficiary status, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्यावर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता बेनिफिशरी लिस्ट असं नाव दिसेल आणि त्याच्यानंतर तुम्ही खाली जर पाहिलं तर स्टेट नाव तुम्हाला असं दिसेल, तर त्यामध्ये तुमचं जे काय राज्य असेल तर तुम्हाला ते राज्य निवडायचं आहे. आणि हे राज्य निवडल्याच्यानंतर दुसरं म्हणजे डिस्ट्रिक्ट, अर्थातच तुमचा जिल्हा कोणता आहे तर तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. महाराष्ट्रामधले पूर्ण जिल्हे याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर सब डिस्ट्रिक्ट अर्थातच तुमचा तालुका, तर तुमचा तालुका कोणता आहे तर तो तालुका तुम्हाला यामध्ये घ्यायचा आहे. आता हा तालुका घेतल्याच्यानंतर व्हिलेज म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे तर ते गाव तुम्हाला निवडायचं आहे. आणि हे गाव निवडल्याच्यानंतर समोर तुम्हाला गेट रिपोर्ट हे नाव दिसत आहे, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल तर या ठिकाणी बघू शकता खाली तुम्हाला तुमच्या गावाची पूर्ण लिस्ट ओपन होईल. तर आता यामध्ये तुमचं नाव आहे का नाही तर ते बघू शकता, म्हणजे संपूर्ण गावाची लिस्ट तुमची यामध्ये आहे. आता याच्यामध्ये जर खाली तुम्ही स्क्रोल केलं तर 1 2 3 4 असे पेज दिसतात, म्हणजे जेवढी का लिस्ट आहे गावाची तर तेवढी लिस्ट तुम्हाला यामध्ये दिसणार आहे.
तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की नेमकं PM किसान योजनेमध्ये आपलं नाव आहे का नाही किंवा त्याच्यामध्ये नाव जर नसेल तर याच्यामध्ये काय करायचं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे या यादीमध्ये नाव नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली नवीन नोंदणी करून घ्यायची आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म रिजेक्शनमध्ये आले आहेत त्याच्यामध्ये eKYC pending असेल, आधार बँक लिंक असेल किंवा लँड सीडचा प्रॉब्लेम असेल तर असा प्रॉब्लेम तुम्हाला दूर करायचा आहे आणि नंतरसुद्धा तुमचे या यादीमध्ये नाव दिसणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.